मला लागतो त्याला नसे लागते जास्त हुशार आहे माझ्या ते अत्यंत हुशार आहे ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त मागणी केलेली आहे त्याच्यामुळे त्याने काय टाकलं या चौकशी त्यामुळे ते चौकशी बाहेर येईल आणि त्यामध्ये मी जर खेळतो खेळ सिद्ध होईल तर त्यावेळेस मी माझ्या पदाचा राजीनामा देणार काय म्हणणं होतं की महत्वाची शिक्षणाच्या संदर्भात समर्थवासी एका वेळेस एक बोला वाटत नाही आता तुम्हाला आदिवासी सुचते काय याच्या अगोदर आदिवासी सुचते

प्रत्येकाला ऍक्टिव्हिटी काहीतरी दाखवायचे लोकांना मीडियाला दाखवायचे पेपरला नाव छापून आणायचे आणि त्यांना उगीच काही ना आता आपल्या हातात काही राहिलं नाही पण काय काहीतरी करू मोठा प्रयत्न करता करू द्या काय फरक पडत नाही त्याने काय फार उशे पडणार नाही चार दोन लोक येतात जातात त्यावेळी चालू असेल तो काही विचार करायचं राजकारण लागते जास्त हुशार आहे माझ्या लक्षात ते अत्यंत हुशार आहे ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त आहे